नमस्कार माऊली, कुठून आहात?
आळंदीहून आलो.
आळंदीवरून पंढरीला.
हा,
गाव कुठलं आहे?
आळंदीच आहे.
आळंदीच आहे का?
हा,
कितवी वार आहे तुमची?
माझी वारी आहे अडुसष्ट.
अडुसष्टवी वार आहे.
हा
तुमचं अडुसष्ट वर्ष तुम्ही आळंदी ते पंढरपूर असा पायी विठ्ठलाला भेटण्यासाठी जात आहात.
हा हा. अजून मी पहिला आळंदी ते पंढरपूर खांद्यावर पालखी नेलेला मी खांदेकरी आहे.
आळंदी ते पंढरपूर अशी खांद्यावरती ज्यावेळेस पालखी घेऊन जायचा त्यावेळेस तुम्ही खांदकरी होता त्यावेळेस, म्हणजे
हा हा. त्या वेळेला बैलगाड्या, घोडी, सायकली होत्या, रथ नव्हता.
त्यावेळेस खांद्यावरती पालखी घेऊन जायचं लागायची ना.
हा.
मग तुमचं आता नाव काय म्हटलं तुम्ही?
माझं नाव चिंतामणी.
चिंतामणी,
हा, नारायण कुरुंद, मुक्काम पोस्ट आळंदी, देवाची.
देवाची आळंदी.
हा.
आता तुमचं वय काय?
शहाण्णव.
शहाण्णव वर्षाचे आजोबा आहे ते.
हा
विठ्ठलाला आपण अशी प्रार्थना करूया, विठुराया या पांडुरंगाला
हा हा
शंभरी पार करण्याचं आणि निरोगी असं आयुष्य लाभू दे असं आपण विठुराया चरणी प्रार्थना करूया.
हा
आणि तुमची वारी ही विनाविघ्न अगदी आनंदात आणि निरोगीमय पूर्ण हो असे आमच्या चॅनल तर्फे सदिच्छा देतो.
हा हा.
आणि तुमचा प्रवास अगदी सुखाचा आणि आनंदाचा हो.
तुम्हाला असा वारकरी दिसतो का? पायात काही नाही, ताट तांब्याजवळ, अडकी जवळ, खांद्यावर घोंगडी आहे.
हा, चल चल मी
हा, काठी माझी नेली रात्री कोणी.
कोणी काठी चोरली का कोणी?
हा, काठी तेवढी नेली.
तुम्ही एकटेच आहात की तुमच्या कोणी दिंडी बरोबर आहे?
गावातले बरोबरच आळंदीची, पण माझ्या पायात काही नाही, मी दमाने चालतो, ते मोहर पळते.
हा, बर, म्हणजे तुम्हाला मुक्काम तुमचा तुमचा दिंडीमध्ये असतो, परंतु तुम्ही आपले हळूहळू त्यांच्या पाठीमागे चालत असताय.
हो, देव काय दगडात थोडी राहतो. चालत असतो, कुठेही असं हातरून टाकणार आणि झोपणार.
हम्म
चादर, सतरंजी, रग, मच्छरदानी आणि घोंगड जवळ आहे आणि चार हे रेनकोट आहेत.
हा, रेनकोट
हा, पाऊस आला तर त्या कपड्याला बी रेनकोट घालायचा आणि आपल्याला बी घालायचा. आणि
म्हणजे कपडे भिजून आहेत आणि आपणही भिजून आहे.
हा, खालून पाणी गेलं तरी चालत.
बर, म्हणजे तुम्ही सगळं तांब्या वगैरे सगळं तुमच्या बरोबर, मग तुमच्या दिंडीतील लोकांच्या बरोबर तुम्ही हे तुमचा बोजा का देत नाही?
हो, नाही देत, कारण आपल्या त्या ठेप्याला जाणंच होत नाही चालणं.
म्हणजे तुमची दिंडी ज्या ठेप्याला मुक्कामी थांबणार आहे तिथपर्यंत तुम्ही पोहोचणार नाही अशी तुमची खात्री आहे.
हा, खात्री आहे.
त्याच्या.
त्याच्यामुळं तुम्ही आपलं जिथं मुक्काम करचाल ते तुमच्या बरोबर तुमचं सामान असणार आहे.
हा हा.
तर मित्रांनो बघा, हे शहाण्णव वर्षाचे आजोबा आळंदीतीलच आहेत. आळंदी ते पंढरपूर अशी अडुसष्ट वर्ष सलग पायी वारी करत आहेत. ज्या वेळेस पालखी वाहण्याचं साधन नव्हतं, बैलगाडी हो- बैले होती पण अं, रथ नव्हते, त्यावेळेस या आजोबांनी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आपल्या खांद्यावरती घेऊन पंढरीशी विठुरायाला भेटवण्यासाठी घेऊन गेलेले हे आजोबा आहेत.
तर लई वारी भरली तर दोनशे लोक सुद्धा नसत त्यावेळेस.
म्हणजे त्यावेळेस जास्तीत जास्त या वारीमध्ये दोनशे लोक होती असं या आजोबांचं म्हणणं आहे. आज आपण बघितलं तर पाच ते सहा लाखाच्या वरती या अ, वारीमध्ये लोक असतात.
हा.